मंडळी नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सेंद्रिय पद्धतीनं उगवलेला भाजीपाला, त्याचबरोबर गावरान कुक्कुटपालन हे सगळं बघण्यासाठी मी जवळपास खवले फार्मला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे पुणे मांजरी या ठिकाणी. तर बघूया या ठिकाणी असणारी जे काही नियोजन आहे आणि त्याचबरोबर इथलं वातावरण कशा प्रकारे आहे, तर मित्रांनो बघूया आपण. कोंबड्यांसाठी अशा प्रकारे निवारा केलेला आहे. याच निवाऱ्यामध्ये त्या कोंबड्यांचं संगोपन करतात आणि अतिशय व्यवस्थितरित्या कस्टमरपर्यंत गावरान कोंबडी ते पोहोचवत असतात. इथलं नियोजन बघा मित्रांनो कशा प्रकारचं आहे, कशा प्रकारचा निवारा त्यांनी केलेला आहे. मी तुम्हाला मधला निवारा दाखवतो आत्ता. हे बघा, खाण्यासाठी कशा प्रकारे ठेवलेले आहेत, पाणी पिण्यासाठी ठेवलेलं आहे आणि वरती बांबूचं केलेलं आहे सगळं. बांबूचा निवारा या कोंबड्यांसाठी त्यांनी केलेला आहे आणि याच ठिकाणी कोंबड्या राहतात. खाद्यामध्ये पपई, त्याबरोबर शेवगा असे विविध प्रकारचे सगळे खाद्य ते या कोंबड्यांना देत असतात. खूप सारे कस्टमर्स या कोंबड्या बघण्यासाठी येतात आणि त्याचबरोबर या कोंबड्या खरेदी करत असतात. या संगोपन करणारे जे काही मालक आहेत ते कस्टमरांना अशा प्रकारे सांगत असतात सगळं.
दीपक शिंदे, खवले फॉर्ममध्ये आलेलो आहे. आज अमावस्या आहे, त्यानिमित्ताने रविवार पण आहे. तर शक्यतो मी इथे 3 ते 4 वेळेस गावठी कोंबडी घेतलेली आहे. तर यांचा रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे आणि यांचे जे प्रॉडक्ट आहेत, कोंबड्या अतिशय चांगल्या आहेत, चवदार असतात, रुचकर असतात, खूप छान यांचा हे आहे. आणि यांची हॉस्पिटॅलिटी जी आहे ती खूप चांगली आहे, स्वच्छता चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे यांचं, काहीच प्रॉब्लेम नाही.
आज आम्ही खवले फार्ममध्ये आलो आणि एक वेगळा अनुभव मला असा जाणवला. नॉर्मली आपण सगळे असं शॉपमध्ये जाऊन डायरेक्ट घेतो, पण इथे लाईव्ह आपल्याला जे काही कोंबडी वगैरे पकडण्याचा पण एक वेगळा अनुभव आहे, तो एक वेगळा मिळाला. आणि ते
उषा अशोक मोरे, आमची खवले फार्मवरती आता आलेली आहे सध्या. मी आता कोंबडं घेतलेलं आहे गावरान. तर गावरान असल्यामुळे आम्ही इथूनच नेतो. क्वालिटी चांगली असती, स्वच्छ असतं, त्याच्यामुळे बाहेर जात नाही आम्ही. आणि कालच आता देवाला हे करणार होतो, पण आता काल शनिवार असल्यामुळं आज पण आज लयच गर्दी आहे. आज आम्हाला सांगायचं वैशिष्ट्य असं की स्वच्छ असतं, गावरान कोंबड्या असतात, खायला चवदार असतं. बाहेरच्यापेक्षा इथलं थोडं महाग असतं तरी खायला चांगलं असतं.
कशा प्रकारे निवारा केंद्र केलेले आहेत या कोंबड्यांसाठी तुम्ही या ठिकाणी बघा मित्रांनो. ग्रामीण भागामध्ये ज्या प्रकारे कोंबड्यांसाठी निवारा करतात त्याप्रमाणेच हा सगळा निवारा त्यांनी केलेला आहे.
निवारे बघू शकता इथं कशा प्रकारे निवारा त्यांनी केलेला आहे.
संदीप खवले, मांजरी बुद्रुक, आपल्या प्युअर गावरानचा फार्म आहे. आपल्याकडं 20 प्रकारच्या जाती आहेत आणि आपण योग्य रेटमध्ये लोकांना घरपोच सेवा देतो. सगळं नॅचरल आहे, त्यांना सगळं नॅचरलच त्यांची ग्रो आहे. 20 प्रकारच्या जाती आहेत आपल्या. हे RR आहे, प्युअर आहे, ब्रीडरच्या कोंबड्या आहेत, कॉकरेल आहे. ह्यांना पपई, आपले शेवग्याचा पाला आणि मका, सोया. पुण्यातून लोक येतात आपल्याकडं. पुणे, पिंपरी चिंचवड, कात्रज, चंदननगर, मार्केट यार्ड, गोखलेनगर, असे लांबून लांबून लोक येतात. 500-600 कोंबड्या आपल्याकडे असतात इथं आणि जसे रेग्युलर लागेल तशा परत येतात आपल्याकडे नंतर. हे 2 वर्ष झाले आपल्याला चालू करून. आपल्याकडे 300 रुपयापासून तर 1000 रुपये किलोपर्यंत माल आहे.
हा फार्म पूर्णपणे नॅचरल आहे. नॅचरली या ठिकाणी सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही कशा प्रकारचे या ठिकाणी हे बाग लावलेली आहे त्यांनी. याच कोंबड्याचं खाद्य ह्या कोंबड्या खात असतात. हा पूर्णपणे हा फार्म बघू शकताय.
आता आपण हे एक शेड घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी कोंबड्यांना बसायला जागा, झोपायला जागा. आणि इथं तुम्ही जे म्हणता इथं का नाही कवर केलं, कारण इथं आपण कोंबड्यांना सनलाईट भेटावं असं गॅलरी टाईप आपण केलेलं आहे. आणि इथं कोंबड्यांना डायरेक्टली ऑक्सिजन भेटण्यासाठी थोडे फ्रूटचे झाडं आणि इथं फ्रूट फळ वगैरेची झाडं लावलेली आहेत. आता आपण तुम्ही हे फळ बघू शकता, संत्रीपेक्षा हे मोठं झालेलं आहे. अजून हे 2-3 किलो साईज हे जे वाढणार. आणि हे ह्याला म्हणतो आपण पपनस, ह्याचा पण ज्यूस बनतो आणि टेस्टी असते एकदम हे.
शेवग्याची बाग पण लावलेली आहे त्यांनी त्या ठिकाणी. शेवग्याची बाग ही आहे.
इथं आपण कोंबड्यांसाठी निवारा केलेला आहे. पण काय काय लोकांना संशय येतो की आपल्याला बाबा डीपी नाही दिली का ओरिजिनल दिली, तर आपण एक त्याची ओळख करून दाखवू तुम्हाला. या. कोंबडा बघा कसा बाग देतोय, कोंबडा बघा कसा ओरडतोय, कंटिन्युअसली ओरडतोय, शांत बसत नाहीये. आणि ह्याची जी चोच असती, चोच ती कापलेली नसती, एकदम अशी स्ट्रेट असते, ती कापलेली नसती. आणि ह्याचे जे पाय असतात ते असे थोडे रफ असतात, पाय मऊ नसतात, एकदम रफ असे खडबुडे असतात पाय. आणि कोंबडीत ना इथं ओळखायची तर ही थोडी तुम्हाला येल्लो कलरमध्ये दिसत असन, पिवळी दिसत असन, तर ही आपली प्युअर गावरान कोंबडी आहे. अशा प्रकारे आपण कोंबडी ओळखू शकतो. असा हा प्युअर गावरान कोंबडा.
आता आपण हे बघू शकता की कडकनाथ कोंबडा आहे, अख्ख्या काळा रंगाचा कोंबडा आहे हा. आणि शाईन पण बघा कसा देतो. हे जे पाय वगैरे काळे आहेत, ह्याची जीभ काळी आहे, चोचपासून ते डोळ्यापर्यंत सगळं काळे काळे ह्याचं. आणि ह्याचं तुम्ही चिकन पण बघू शकता, ह्याच्यामध्ये पण अख्खं काळं दिसते तुम्हाला. हे स्किन वगैरे पण काळी आहे. ह्यात आपण खाद्य ठेवलेलं आहे कोंबड्यांना आणि तिथं पाण्याची टाकी आहे, तिथून मग हे असे छोटे छोटे नळ कॉक बनवलेले आहेत आणि त्यातनं मग ह्याच्यामध्ये जसं जसं पाणी कमी होईल, आता हे पाणी कोंबड्यांनी समजा पिलं तर इथनं कोंबड्यांना पाणी येतं रिटर्न ह्याच्यातनं. आता आपण हे कोंबड्यांसाठी स्पेस ठेवलं आहे, कारण इथं आता पावसामुळे ते आतमध्ये गेलेले आहेत आणि इथं आपण त्यांना बाहेर असं सनलाईट वगैरे भेटावं त्यामुळं आपण त्यांना बाहेर सोडलेलं आहे. आता आमच्या फार्ममध्ये ॲपलचं झाड आहे, पपईचं झाड आहे, शेवगा आहे, अजून पॅशन फ्रूट आहे, ते तुम्हाला दाखवतो या. तिथं आपली शेवग्याची बाग आहे. असं सोमवारी गुरुवारी ज्या दिवशी असं सेल नसतो त्या दिवशी आपण कोंबड्यांना बाहेर सोडतो आणि जी खाली पडलेली फुलं वगैरे आहेत, पाला वगैरे ते कोंबडे खाऊन टाकतात. त्याच्यापासून पण कोंबड्यांना प्रोटीन वगैरे भेटतं. आता हे परिसर बघा, हे पपईची झाडं पण लावलेली आहेत आणि आपण हे ना हे जे जेव्हा पान सुकतं आणि ते असं असं बनून जातं झाड खाली असं असं फोल्ड होतं आणि मग त्यासाठी ते आपण इथं फ्रूट लावलेले आहेत. मग ह्याच्यामध्ये मासे तयार होऊन ते फ्रूटला ॲटोमॅटिक पॉलिनेशन सिस्टीम चालू होती. आणि आपण हे पॅशन फ्रूटची झाडं लावलेली आहेत, ह्याला अजून 2 महिन्यांनी फ्रूट लागतील आणि खायला पण एकदम भारी असतं. मिनरल्स वगैरे बारक्या मुलांसाठी एकदम भारी असतं खायला हे. आता हे तुम्ही जे झाड बघू शकता हे एक वनस्पतीच आहे. आता ह्याचं जे एक जर आपण रोज सकाळी एक पान खाल्लं उपाशी पोटी तर ह्याने आपला डायबिटीज प्रमाणात म्हणजे कंट्रोलमध्ये येतो. अशा हे प्रकारचं झाड आहे. झाड बघू शकता, हे ॲपलचं झाड आहे, पण काश्मीर ठिकाणी हेच काश्मीरमध्येच हे येऊ शकतं. पण आपण हे एक एक्सपेरिमेंट केला की आपल्या इथं येतं का नाही. आपण झाड लावले, 1 वर्ष झाले ह्याला आणि तिकडं पण एक वरती एक झाड होतं, त्याला फळ लागलेली आणि ते भारी होती, ह्याला पण आता येतील. आता सेंद्रिय पद्धतीने उगवलेले झाडं आणि त्याची फळं, कोंबड्या, ते हे जर तुम्हाला एकदा बघायचं असेल तर तुम्ही नक्की विजिट करा खवले फार्म याला, पुणे हडपसर मांजरी फार्म.
तुम्हा सर्वांनी वेळातला वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणून तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.